Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
शिरूर न्यायालयाच्या आवारात एका माजी उपसरपंचानं दारू पिऊन धिंगाणा घालून शिवीगाळ करण्याची घटना ताजी असताना पुन्हा न्यायालयासमोर मित्र-मैत्रिणीमध्ये हाणामारी झाल्याची घटना दिनांक अठरा जुलै रोजी घडली आहे. याबाबत पोलिसांनी सविस्तर दिलेल्या माहितीनुसार एका बावीस वर्षीय महिलेचे लग्न दोन हजार वीस साली राजेंद्र जाधव यांच्यासोबत झाले. ती सध्या त्यांच्यासोबत राहत नसून ती आईवडील यांच्याकडे राहण्यास असते. दिनांक अठरा जुलै रोजी ती घटस्फोटाच्या संदर्भानं शिरूर कोर्टात सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान तिच्या ओळखीचा विजय निकम या मित्रासोबत आली होती. कोर्टात यायला वेळ लागल्यानं ती त्याला अजून थोडा वेळ थांब असं म्हणाली. त्यानंतर ती आल्यानंतर मित्रानं रागात कोर्टाच्या आवारातच मारहाण केली. त्यावेळी तेथे आसपासचे लोक जमा झाले. यानंतर तेथील पोलीस आणि वकील तिला आणि विजय याला बाजूला घेऊन गेले. थोड्या वेळात महिला पोलीस आणि इतर पोलीस या ठिकाणी आले. त्यांच्यासोबत ती शिरूर पोलीस स्टेशन येथे आली. तिच्या ओळखीचा विजय निकम यानं रागाच्या भरात मला चापट मारली असून माझी त्याच्याविरुद्ध काही एक तक्रार नसल्याचा जबाब तिनं शिरूर पोलीस स्टेशन येथे दिलाय. विजयवर महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्न अन्वये एकशे दहा, एकशे बारा, एकशे सतरा प्रमाणे खटला भरून कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.